हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि इकडं आरवचं काय चाललंय बघा, आरव भांडे घासतोय. कारण की मी झोपले होते, माझं थोडंसं डोकं दुखत होतं म्हणून.
अरे अरे काय केलं मी सगळं इथं सगळं काय.
आणि आरव म्हणता, मम्मी तू मला काहीच काम करू देत नाही, तुला मी थोडीशी हेल्प करतो. मग पप्पा मला गुड बाय बोलतील आल्यावरती, मी काहीतरी काम करतो काम करतो त्याचं असं चाललं होतं. आणि मी भांडे घासायला आले होते तर तो मला माझ्या हातून घासणी घेतली आणि तो भांडे घासत बसला इथं. आणि एकदम चांगले भांडे घासतो, जसं आपण घासतो व्यवस्थित घासून वॉश करतो तसं एकदम छानपैकी भांडे वॉश करतो. आणि पूजा पण त्यांनीच केली मगाशी, कारण की सकाळी सगळं काम आवरता आवरता मला 1-1:30 वाजला आणि नंतर मग दुपारी नको करायला म्हणून मी आज 4 वाजता पूजा केली. तर ती पण आरवणीच केली, कारण की मला थोडा वेळ जरी मोबाईल बघितला की माझं डोकं दुखतंय, काय प्रॉब्लेम झाला आहे माहिती नाही. तर आता पण मी व्हिडिओ करते तर मी मोबाईलकडे एकसारखं बघितलं की माझं डोकं लगेच दुखायला सुरुवात होते. तर आरव म्हणला मम्मी मीच करतो पूजा, म्हणून त्यानेच पूजा केली. आणि इकडे भांडे घासतोय आणि एकदम छान भांडे घासतोय.
मम्मी, माझं नाव काय केलं? अरे
पाणी खाली सांडल, चल बास कर आता, बास कर, ठेवते सगळं, चल.
दोन ओबे ते सब झालं, शेणा झालं बघ.
नाही झालं.
झालं बे, हे बी झालं, हे बी झालं.
तर आरतीला जायचं संध्याकाळी आणि 2-3 दिवस झाला आम्ही गणपती बसले त्या दिवशी नवऱ्या घातल्या साड्या 2-3 दिवस, पण आता परत 3-4 दिवस झाला आमचं सुरू आहे की साड्या घालायच्या साड्या घालायच्या म्हणून रोज. आणि म्हणजे दरवर्षी आम्ही 10 दिवस साड्या वगैरे घालतो, सगळ्यांनी मिळून मिसळून आरती वगैरे करतात. पण ह्या वर्षी खाली पार्किंगला गणपती बसवला आहे, तिकडे पण इंटरेस्ट नाही आहे जास्त, जास्त करून, कारण की गणपती फक्त आमच्या बिल्डिंगचा नाही आहे, 2-3 बिल्डिंगचा मिळून गणपती यंदा. आणि मग एवढं काही इंटरेस्ट नाही आहे, पहिल्यासारखं लोक नाही आहे सगळे मिळून मिसळून करायला. आता खूप लोक गेलेत राहणारे इथून आणि दुसरे आले, त्यामुळं पहिल्यासारखा बिल्डिंगमध्ये आता काही इंटरेस्ट राहिलेला नाही गणपती बसवण्यामध्ये. बिल्डिंगचा गणपती आहे आमच्या, दुसऱ्यांचा एन्जॉय असतो, त्यामुळे मग आम्ही जास्त करून आता खाली जायचं म्हणजे टाळलंय खाली जायचं, खाली जात नाही आम्ही जास्त करून.
चलो हो गया. ले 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 ले.
पडशील आरव, तसं करू नको ना, तुटल तो बंद होतो, थांब जरा तू, मी करते बंद, राहू दे. त्यामुळं खाली काय आरतीला जात नाही आम्ही, जातो आरती करून लगेच येतो. 2-3 दिवस गेले होते, रोज काय जात नाही. पण शेजाऱ्यांच्या घरात गणपती बसलाय, आणि प्रसाद बनवायला रोज त्या बोलवतात किंवा सगळी तयारी करायला, डेकोरेशन करायला पण बोलवलं होतं. आणि मग म्हणजे घरातला गणपती असल्यासारखंच त्यांच्या इथं फील होतं, कारण की ते सगळं करायला असं म्हणजे आपले असल्यासारखं बोलवतात त्या, की जसं की आपल्याच घरी गणपती बसला आणि करायचे असं जबाबदारीने असं वाटतं. आणि आत्ता पण त्यांच्या इथं आम्ही लाडूचं सारण बनवलं होतं आणि त्याचे मोदक बनवलेत. तर आता बाकी म्हटलं स्वयंपाक वगैरे करावा. 6 वाजलेत, स्वयंपाक वगैरे करून आवरून तयार व्हायचे, व्हिडिओ पण करायचा आम्हाला साड्या घालून थोडासा आणि फोटो पण काढायचे. त्यामुळं लवकरच मी स्वयंपाकाला लागणार आहे. 6 वाजलेले आहेत. तर आज साधं स्वयंपाक करायचा आहे, शॉर्टकटमध्ये स्वयंपाक करायचा आहे आज. झालं का तुझं? चल उतर खाली आता.
बाई ताल.
खाली उतर, खाली उतर, खाली उतर.
आई चाल.
पाय पुस इथं चांगले, पाय पुस आधी.
बाई ताल.
आरवचं काम करू लागतो आणि डबल काम करून ठेवतो माझ्यासाठी.
ताल
आणि 5 दिवस आरवला शाळेला सुट्टी होती, त्यामुळे आम्ही जरा निवांतच उठत होतो, कारण की रोज तर लवकरच उठायला लागतं शाळेचं त्याच्या. तर आज 7ला उठले पण परत झोपले आणि 8ला उठले, त्यामुळे झोप पण पूर्ण झाली नाही आणि डोकं फक्त दुखतंय. म्हणजे डोकं कशामुळे दुखतंय हे मला अजून कळलं नाही आणि मी डॉक्टरकडे गेलेले नाही अजून, कारण की दवाखान्यात गेले की हे मायग्रेनचा त्रास म्हणल्यावर त्याच्यावरती परत टॅबलेट सुरू, ट्रीटमेंट सुरू, हे ते होणार, औषध वगैरे खावा. त्याच्यामुळे मग मी दवाखान्यात जायचं टाळते, पण काहीच फरक पडलेला नाही अजून. त्यामुळे माझ्याकडे जवळजवळ 8 दिवस झाले व्हिडिओसुद्धा नाही आला. 8 दिवस झाले, त्यात मी एकदा एकच व्हिडिओ टाकला 8 दिवसामध्ये. ठरवलं होतं असं की रोज व्हिडिओ टाकणार, पण मी आत्ता पण मोबाईलकडे कंटिन्यू जर बघितलं तर माझं डोकं लगेच दुखायला सुरुवात होते. तरी पण म्हटलं थोडासा व्हिडिओ करावा, कारण की कंटिन्यूच पाहिजे यूट्यूब. परत मग माझं सगळं इम्प्रेशन लो होणार यूट्यूबवरती. आणि सध्या सगळ्यांचं असं चाललं आहे, गणपतीची काही गडबड चालली आहे सगळ्यांच्या घरी आणि घरातलं काम वगैरे ते सगळं आवरून व्हिडिओ डेली सगळ्यांचे येत नाही आहेत व्हिडिओ, खूप जणांचे व्हिडिओ मिस होत आहेत. पण सगळ्यांच्या घरी गौरी आहेत, गणपती आहेत, काम आहेत म्हणून, आणि मला काही काम नाही आहे म्हणून <laughs> माझे व्हिडिओ येत नाहीत. तुम्हाला सगळ्यांना काम आहेत म्हणून तुमचे व्हिडिओ मिस होत असतील, पण मला काम नाही आहे तरी माझे व्हिडिओ मिस होत आहेत. हे बघा, 2 मिनटं झालं मी खाली सोडलं, त्यांनी काय केलं इकडं, काही ना काहीतरी खटपटच करत राहतो, अजिबात शांत बसत नाही आरव.
आणि इकडे बेडरूममध्ये मी किती पण त्याचा पसारा आवरते, पण तो परत ओतूनच ठेवतो तेवढा पसारा. त्याला पसारा भरलेला अजिबात म्हणजे त्याला बघवतच नाही की मम्मीने घर स्वच्छ केलं आणि तसं स्वच्छ राहून द्यायचं थोडा वेळ म्हणून. तो लगेच घाण करत असतो घरामध्ये. ते काय आता हे कुठला लुक आहे? तर चला पटकन स्वयंपाक बनवते आणि मग संध्याकाळी आवरल्यावरती मग व्हिडिओ कंटिन्यू करते.